तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हिंदुस्तान चोवीस तासची दणकेबाज कामगिरी, पनवेलमधील बेकायदेशीर डम्पिंगला चाप. पत्रकारितेच्या चौथ्या स्तंभाची ताकद काय असते हे हिंदुस्तान चोवीस तास या वृत्तवाहिनीने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीतील बेकायदेशीर डम्पिंग यार्डचा भांडाफोड करून या वाहिनीने प्रशासनाला केवळ जागृत केले नाही, तर अवघ्या चोवीस तासांत कारवाई करण्यास भाग पाडले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पनवेल आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर कचरा अवैधरित्या टाकला जात होता. यात महापालिकेच्याच घंटागाडीचे चालक आणि बांधकाम व्यावसायिक सामील होते. पर्यावरणाचे नियम पायदळी तुडवत सुरू असलेल्या या प्रकारामुळे स्थानिक नागरिक दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव आणि आरोग्याच्या गंभीर समस्यांना तोंड देत होते. मात्र प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत होते. हिंदुस्तान चोवीस तासने या गंभीर समस्येवर प्रकाश टाकत घटनास्थळावरून थेट रिपोर्टिंग केले. त्यांनी सविस्तर माहिती आणि या बेकायदेशीर कृत्याचे दुष्परिणाम जनतेसमोर आणले. वृत्तवाहिनीच्या या धारदार वृत्तांकनामुळे जनमानसात तीव्र संताप व्यक्त झाला आणि प्रशासनावर तात्काळ कारवाईचा दबाव वाढला. या दणक्याचा परिणाम असा झाला की हिंदुस्तान चोवीस तासने बातमी प्रसारित केल्यानंतर अवघ्या चोवीस तासांत महानगरपालिकेने बेकायदेशीर डम्पिंग यार्डवरील कचरा साफ करण्यास सुरुवात केली. तसेच यापुढे कचरा टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची माहिती उपायुक्त वैभव विधाते यांनी दिली आहे. हिंदुस्तान चोवीस तासचे संपादक डॉक्टर मुनीर तांबोळी आणि उपसंपादक अब्रार मास्टर कच्छी यांच्या या धाडसी कामगिरीचे पनवेलकरांकडून भरभरून कौतुक होत आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे पनवेलकरांना दिलासा मिळाला असून भविष्यात अशा बेकायदेशीर कृत्यांना आळा बसेल अशी आशा आहे. वृत्तवाहिनीने केवळ बातमी दाखवली नाही, तर ती एका जनआंदोलनात बदलून प्रशासनाला लोकांच्या हितासाठी काम करण्यास भाग पाडले. ही खरी लोकशाहीची ताकद आहे.
दोस्तों, सच की आवाज़ हिंदुस्तान चौबीस तास से अबरार मास्टर कच्छी. हिंदुस्तान चौबीस तास का बड़ा असर पनवेल महानगर पालिका पे देख सकते हो. यहाँ बेकायदेशी डंपिंग यार्ड जो मौजूद था, इसका काम शुरू हो चुका है. पनवेल के आम स्थानिक से गुजारिश करता हूँ कि जब भी पनवेल में ऐसे कोई भी मुद्दे हो, ऐसी कोई भी परेशानी हो, तो वो पनवेल के अंदर हिंदुस्तान चौबीस तास न्यूज़ चैनल के एडिटर मुनीर तांबोली, सब एडिटर अबरार मास्टर से राब्ता कर सकते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.